श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, एकोणीस डिसेंबर रोजी पौष अमावस्येच्या दिवशी ही गोष्ट खाणे आवश्यक आहे. तिथे इतके पैसे असतील की येणाऱ्या काळात तुम्ही श्रीमंत व्हाल. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला अशाच एका गोष्टीबद्दल अशा एका खास गोष्टीबद्दल सांगणार आहोत. एकोणीस डिसेंबर रोजी पौष अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही आम्ही सांगितल्याप्रमाणे शुभ वेळ पाहून एक गोष्ट खाल्ली तर तुमच्या घरात संपत्तीची उपासना इतकी वाढेल की ती संपणार नाही. होय, एकोणीस डिसेंबरला येणाऱ्या पौष अमावस्येच्या विशेष दिवशी ज्यांच्या घरात तीन वस्तू असतात त्या वर्षभर त्यांच्या घरात बनवलेल्या किंवा खाल्लेल्या असतात. संपत्तीचा पाऊस. होय, एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी येणारी पौष अमावस्या ही एक अतिशय शक्तिशाली आणि चमत्कारिक अमावस्या आहे, कारण ती या वर्षाची शेवटची अमावस्या आहे. त्यामुळे त्याचे महत्त्व अधिक होते. या दिवशी स्त्रिया त्यांच्या घरात सुख आणि समृद्धी मिळवण्यासाठी उपवास करतात. म्हणूनच पौष अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीतरी खाल्लेच पाहिजे, त्यामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. यासह तुमच्या घरात संपत्तीचा पाऊस पडेल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्वतः पहा. अर्धमनस्क दिसू नका. अनेक लोक हा व्हिडिओ बघतात, कट आणि पहा, आणि मग अशी व्यक्ती आयुष्यात कधीही यश मिळवू शकत नाही. म्हणून व्हिडिओ अर्ध्यावर ठेवू नका, कारण पौष मासच्या संपूर्ण एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आणि पौष अमावस्येच्या दिवशी एकोणीस डिसेंबर रोजी भक्त एक दुर्मिळ योगायोगात पडणार आहेत. जरी तुम्ही काहीही खाल्ले नाही तरी तुम्ही ही एक गोष्ट खाणे आवश्यक आहे. भगवान भोलेनाथजी आणि माता लक्ष्मीजी यांच्या आशीर्वादाने तुमच्या घरात इतके पैसे येतील की तुम्ही सांभाळू शकणार नाही. त्याचवेळी भक्त तुम्हाला हे देखील सांगतील की काहीही झाले तरी परंतु एकोणीस डिसेंबर रोजी पौष अमावस्येला असे अन्न घरी बनवू नका आणि खाऊ नका, संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल. तसेच पौष अमावस्येला एकोणीस डिसेंबर रोजी भक्तांनी काय खाल्ले पाहिजे जेणेकरून त्यांना त्याच्या जीवनात भगवान भोलेनाथाची कृपा मिळेल. त्याचवेळी या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की एकोणीस डिसेंबर रोजी पौष अमावस्येला ही चार कामे विसरू नका, अन्यथा वाया जाण्यास जास्त वेळ लागणार नाही. तसेच पौष अमावस्येला भक्तांनी या सात गोष्टी कधीही करू नयेत. अमावस्येच्या दिवशी जी आई या सात गोष्टी करते ती तिची आई करते. आयुष्य वाया जाते, कंगाली त्याच्या घरात पसरलेली असते आणि त्यामध्येही ही सात कामे केली जातात. आई लक्ष्मी अशा घरातून कायमची निघून जाते.
भक्तांबरोबरच आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की जर तुम्ही एकोणीस डिसेंबर रोजी पौष अमावस्येच्या दिवशी या वस्तूंचे दान केले तर तुमच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरी नेहमीच पैसे येतील. एकोणीस डिसेंबर रोजी पौष अमावस्येच्या दिवशी काय खाल्ले पाहिजे हे आता भक्तांना कळू द्या. मग विधाता देखील तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकणार नाही, कारण चव्वेचाळीस वर्षानंतर पौष अमावस्येच्या अशा शुभ काळात भक्त पडणार आहे आणि पौष अमावस्या ही हिंदू धर्माच्या लोकांसाठी सर्वोत्तम मानली जाते आणि या दिवशी भक्तांनी केलेले कोणतेही उपाय कधीही अयशस्वी होत नाहीत, तो वाया जात नाही. याचा अर्थ नेहमीच नफा होतो. सर्वप्रथम आपण पौष अमावस्येबद्दल थोडी माहिती घेऊया. दोन हजार पंचवीसमध्ये पौष अमावस्येबद्दल भक्तांना शंका आहे. हा उपवास कोणत्या दिवशी केला जाईल? एकोणीस किंवा वीस डिसेंबरच्या पूजेचे पठण कसे होईल? शुभ वेळ काय असेल? या दिवशी काय खायचे, काय खायचे आणि काय खाऊ नये? या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या सर्व शंका दूर करणार आहोत. सर्व तपशिलांसाठी तुम्हाला फक्त हा व्हिडिओ पाहावा लागेल. पौष अमावस्येला आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान करू शकतो का आणि प्रथमच हा उपवास करू शकतो का, असा प्रश्नही अनेक लोक विचारत आहेत. आज आम्ही या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आणि एकोणीस डिसेंबर रोजी पौष अमावस्येच्या दिवशी आपण काय खाल्ले पाहिजे हे देखील सांगणार आहोत. जर तुम्ही ही गोष्ट खाल्ली तर विधवा देखील तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकणार नाही. तसेच भक्तांना पौष अमावस्या असते आणि पौष अमावस्येच्या रात्री तुळशीमध्ये एक गोष्ट बांधली पाहिजे. पौष अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही ही खास गोष्ट तुळशीमध्ये बांधली तर माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व गरिबी दूर होईल. आपण हे जाणून घेऊया की पौष अमावस्येचा पवित्र सण दरवर्षी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला साजरा केला जातो. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये हा सण शुक्रवार एकोणीस डिसेंबर रोजी साजरा केला जाईल. या दिवशी भक्त नदीच्या पवित्र पाण्यात स्नान करतात. या प्रसंगी पूर्वजांचे पिंड, तर्पण, दान आणि श्राद्ध यासारखे विधी देखील केले जातात. पौष अमावस्येच्या दिवशी स्नान करणे आणि दान करणे याला विशेष महत्त्व आहे. यामुळे भगवान विष्णूचे आशीर्वाद मिळतात.
धार्मिक परंपरेनुसार भक्त या दिवशी दिवे लावतात. पूर्वजांसाठी दिवा लावणे हे धार्मिकदृष्ट्या खूप शुभ मानले गेले आहे. हे कृत्य त्याच्या आत्म्याच्या शांतीसाठी आवश्यक आहे आणि त्याच्या वंशजांना त्याचे आशीर्वाद मिळतात. भक्तांनो, पौष अमावस्येची योग्य तारीख कोणती आहे हे आपण आधी सांगूया, मग आम्ही तुम्हाला सर्व माहिती सांगत राहू. आणि एकोणीस डिसेंबर रोजी पौष अमावस्येच्या दिवशी आपण काय खाल्ले पाहिजे हे देखील सांगणार आहोत. जर तुम्ही ही गोष्ट खाल्ली तर विधाता देखील तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकणार नाही. तसेच भक्तांना पौष अमावस्या असते आणि पौष अमावस्येच्या रात्री तुळशीमध्ये एक गोष्ट बांधली पाहिजे. पौष अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही तुळशीमध्ये एखादी खास गोष्ट बांधली तर ती म्हणजे माता लक्ष्मीजी. आपल्या धर्मग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की मांसाहारी अन्न खाल्ल्याने शरीर आणि मनात महसूल आणि तामसिक गुण वाढतात, जे भक्तीच्या मार्गात अडथळे निर्माण करतात. त्यामुळे या दिवशी मांस, मासे, अंडी किंवा मासे खाऊ नये. या दिवशी तुम्ही आरोग्यदायी आहार घेतला पाहिजे. ताजी फळे, डाळ, चपाती, खिचडी इत्यादी तुमचे शरीर आणि मन दोन्ही स्वच्छ ठेवतात. हे व्रताच्या उद्देशाशी पूर्णपणे जुळते आणि भगवान विष्णूची कृपा प्राप्त करण्यास मदत करते. भक्तांनो, आता आपण आणखीन एका गोष्टीबद्दल बोलतो जी या दिवशी निषिद्ध आहे. या दिवशी खारट, स्मोक, मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाऊ नये. धार्मिक दृष्टिकोनातून आंबट अन्न तामसिक गुण वाढवते. याचा मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. तणावामुळे शरीरात नकारात्मक ऊर्जा जमा होते, जे तुमच्या उपवासाच्या उद्देशाच्या विरुद्ध आहे. जेव्हा तुम्ही आंबट पदार्थ खाता तेव्हा ते तुमचे मन अस्वस्थ आणि अस्वस्थ करू शकते. यामुळे उपासना आणि भक्तीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. याशिवाय आंबट अन्न देखील शरीराच्या ऊर्जेच्या पातळीचे असंतुलन करू शकते. त्यामुळे अशा पदार्थांपासून दूर राहणे आवश्यक आहे. जर तुम्हाला काही ताजेपणा आणि चव हवी असेल तर तुम्ही केळी, सफरचंद किंवा नारळ यासारखी हलकी गोड फळे खाऊ शकता. ही फळे केवळ चवदारच नसतात तर तुमच्या शरीराला आणि मनास शांती देखील देतात. भक्तांनी या दिवसापासून दूर ठेवावी अशी तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मादक पदार्थ. दारू, पान, गुटखा, तंबाखू इत्यादींचे सेवन या दिवशी टाळले पाहिजे. व्यसनाधीन पदार्थ हे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी हानिकारक असतात आणि उपवासाच्या पवित्र उद्देशातही व्यत्यय आणू शकतात.
धार्मिक दृष्टिकोनातून मादक पदार्थ शरीर आणि मनात अशुद्धता आणतात, ज्यामुळे तुमच्या उपवासाची आणि भक्तीची शक्ती नष्ट होऊ शकते. आपल्या धर्मग्रंथांमध्ये स्पष्टपणे म्हटले आहे की मादक पदार्थांचे सेवन केल्याने भक्तीची शुद्धता आणि निर्दोषता प्रभावित होते. अल्कोहोलमुळे मानसिक विकार होऊ शकतो. यामुळे तुमच्या उपासनेचा आणि उपवासाचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारची नशा टाळली पाहिजे, जेणेकरून तुमची भक्ती शुद्ध आणि निष्कलंक राहील. नशा टाळून तुम्ही तुमचे मन आणि शरीर शुद्ध करू शकता आणि भगवान विष्णूची कृपा मिळवू शकता. आता आपण चौथ्या गोष्टीबद्दल बोलूया, ती म्हणजे साखर आणि मिठाईचे सेवन. या दिवशी मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाऊ नका. साखरेचे अतिसेवन केल्याने शरीरातील राजसिक आणि तामसी गुणधर्म वाढतात, जे उपवास आणि किंवा मिठाई खाण्याच्या उद्देशाच्या विरोधात आहे. ते तुमच्या मानसिक स्थितीवर परिणाम करू शकते आणि अंतःप्रेरणेचे संतुलन राखण्यास अडचण निर्माण करू शकते. मात्र या दिवशी केळी, सफरचंद आणि नारळ यासारखी हलकी गोड फळे खाऊ शकतात, जे शरीरासाठी फायदेशीर असतात आणि मानसिक शांतता राखतात. परंतु साखर आणि मिठाईचे अतिसेवन टाळले पाहिजे, कारण ते उपवासाच्या उद्देशाशी जुळत नाही. गोड पदार्थांऐवजी ताजी फळे आणि हलके सात्विक अन्न खाऊन तुम्ही तुमची शक भक्ती शुद्ध आणि स्थिर ठेवू शकता. भक्तांसाठी पाचवी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा आणि लसूण खाणे. पौष अमावस्येच्या दिवशी कांदा आणि लसूण खाऊ नये. शास्त्रांमध्ये ते तामसिक गुणांनी समृद्ध असल्याचे मानले जाते, जे तुमच्या मानसिक संतुलनावर परिणाम करू शकतात. कांदा आणि लसूण खाल्ल्याने व्यक्तीच्या आहारात असंतुलन होते आणि भक्ती बिघडू शकते. कांदे आणि लसणाचे सेवन मन अस्वस्थ करू शकते, त्यामुळे या दिवशी त्याचा वापर न करणे चांगले. एकोणीस डिसेंबर रोजी पौष अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी तुळशीच्या रोपाला काय बांधले पाहिजे ते आता आपण जाणून घेऊया. माणसाचे नशीब उजळते. पौष अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पूजा करताना स्नान इत्यादींपासून निवृत्त झाल्यानंतर प्रथम शुद्ध अवस्थेत तुळशीच्या रोपात जावे सकाळी. यानंतर तुळशीच्या रोपाला गंगेच्या पाण्याने अंघोळ घालावी. गंगाजल शिंपडल्याने तुळशीच्या झाडाची शुद्धता आणखीन वाढते आणि वातावरणात संवादाची शुद्धता होते.
यानंतर तुळशीच्या रोपावर हळद, रोली आणि चंदन लावावे. पौष अमावस्येच्या दिवशी भक्त तुळशीच्या झाडावर कळवा किंवा मौली धागा बांधतात. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. ही परंपरा विशेषतः घरातील सर्व सदस्यांसाठी आनंद, चांगले आरोग्य आणि समृद्धीचे लक्षण मानले जाते. कळवांना सुखाने बांधल्याने कुटुंबात शांती आणि समृद्धी राहते आणि ती संपूर्ण कुटुंबासाठी संरक्षक ढाल म्हणून काम करते. कळव बांधताना तो त्याला आदराने आणि श्रद्धेने बांधेल याची विशेष काळजी घेतली पाहिजे. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होण्यास मदत होते आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापासून रोखली जाते. त्याचवेळी ते व्यक्तीच्या जीवनात एक नवीन ऊर्जा ओतते, ज्यामुळे त्याच्या कार्यात यश आणि समृद्धी येते. पौष अमावस्येच्या दिवशी भक्तांनी तुळशीजवळ गूळ, तीळ आणि फळे यासारखे गोड भोग अर्पण करावे. हे भगवान विष्णूच्या भक्तीचे प्रतीक मानले जाते. बीन्स आणि मसूर विशेषतः महत्त्वाचे आहेत, कारण तो भगवान विष्णूचा प्रिय पदार्थ आहे. गूळ खाणे शरीरासाठी फायदेशीर आहे आणि ते तिळांसह अर्पण केल्याने विशेष गुण मिळतात. गूळ आणि फळे अर्पण केल्याने घरात समृद्धी आणि संपत्ती वाढते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूला हा भोग अर्पण केल्याने त्याच्या आशीर्वादाने व्यक्तीच्या आयुष्यातून गरिबी आणि त्रास दूर होतात आणि आनंद टिकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.